पोरीचा बाप म्हणतो, पोरी बारावीनंतर काय करणार आहेस? पोरगी म्हणते, बी बी ए करणार आहे ग. बाप, हे बी बी ए काय आहे ग? पोरगी म्हणते, बॉयफ्रेंड की बाईक पर ऐश. पोरगी जोमात आणि बाप कोमात. प्रेमी, मला एक किस दे ना. प्रेमिका, नाही, मी गर्भ गर्भवती होऊन गेली तर? प्रेमी, किस केल्याने गर्भवती कशी होणार? प्रेमिका, कारण मी एकदा सुरू झाले की मग कोणाच्या बापाचं पण ऐकत नाही. काही मुली डायटिंग करून इतक्या बारीक होत जातात की मुलगी असल्याचे त्या सर्व सबूतच मिटवून टाकतात. समजने वाले को इशारा काफी है. अनिल व अनिलची गर्लफ्रेंड एकाच प्लेटमध्ये शेवपुरी खात होते. अनिल तिच्या डोळ्यात एकसारखं पाह एकसारखं पाहतो. अनिलची गर्लफ्रेंड लाजून म्हणाली, असं काय पाहतोस रे? अनिल म्हणतो, थोडं थोडं खाना भिकारे. एक भयंकर जोक. प्रियकर, मी तुझ्याबरोबर लग्न नाही करू शकणार. प्रेयसी, का? प्रियकर, घरचे विरोध करतात. प्रेयसी, घरी कोण कोण आहेत? प्रियकर, बायको आणि दोन मुले. पोरगी पोरग्याला, तुझी स्माईल काय गजब आहे, दात कसे चमकून राहिले. पोरगं लाजून बोलतोय, माझ्या गायछापमध्ये मीठ आहे मीठ. तो तो म्हणतो, तुझ्यासोबत हातात हात घालून फिरायला मला खूप आवडेल. तो म्हणतो, तुझ्याबरोबर हातात हात घालून फिरवायला मला खूप आवडेल. ती ती म्हणते, सरळ सरळ सांग ना, पेट्रोल परवडत नाही म्हणून. एकदा एकदा चंप्या एका नदीकाठी गेला. नदीच्या मधोमध एक पाटी होती. पाटी त्याला दिसली. त्याने ती पाटी वाचायचा प्रयत्न केला, पण त्याला ती नीट वाचता येत नव्हती. म्हणून त्याने नीट नदीत उडी टाकली आणि पोहत पोहत त्या पाटीपर्यंत गेला आणि वाचू लागला, पाण्यात मगर आहे, नदीत उडी मारू नये. वडील वडील म्हणतात, जे काही मिळत आहे त्यात खुश राहायला शिक. मुलगा म्हणतो, आता हेच तुम्ही माझ्या परीक्षेचाही परीक्षेचा जेव्हा निकाल लागेल तेव्हाही हेच लक्षात ठेवा. हे काय जे काय मिळेल ते खुश राहायला शिका. <clears throat> अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमी आनंदी राहा. जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.